पुढचं उदाहरण बघूया आता. पुढचं उदाहरण थोडंसं ट्रिकी आहे, थोडंसं अवघड असं आपण याला म्हणू शकतो. एक्झाममध्ये आपल्याला नेमके अशा प्रकारचेच प्रश्न येतात जे थोडेसे ट्रिकी असतात, थोडे गुगली असतात आणि आपल्याला 1 ते 1.5 मिनिटामध्ये असे प्रश्न तिथं सोडवायचे असतात. काय उदाहरण आहे बघूया. ऑक्शन या शब्दातील अक्षरांचा वापर करून किती प्रकारचे नवीन शब्द तयार करता येतील हा प्रश्न आहे. पण याच्यामध्ये त्यांनी एक अट दिली आहे. काय दिली आहे की स्वर हे नेहमी एकत्र असले पाहिजेत अशी त्यांची अट आहे. म्हणजे ऑक्शन या शब्दापासून, या शब्दातील अक्षरांपासून जे काही नवीन शब्द आपण तयार करू त्याच्यामध्ये स्वर हे एकत्र असले पाहिजेत. आता स्वर कुठले आहेत? इंग्रजी बाराखडीमध्ये स्वर आहेत, तुम्हाला माहिती असेल, A E I O U हे जे आहेत हे 5 स्वर आहेत. मग या शब्दामध्ये, ऑक्शन शब्दामध्ये यापैकी कुठलं कुठलं अक्षर आहे बघूया. तर A U I O हे 4 अक्षरं, हे 4 स्वर याच्यामध्ये आहेत आणि C T N हे 3 अक्षरं वेगळी याच्यामध्ये आहेत. मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला यांच्या अक्षरांचा वापर करून किती शब्द तयार होतील हे काढायचं आहे आणि त्याला ती अट पण आपल्याला फॉलो करायची आहे. काय अट आहे तर सगळे स्वर हे एकत्र असले पाहिजेत. या उदाहरणाला दोन पद्धतीनं किंवा दोन पद्धतीनं म्हणण्यापेक्षा दोन भागात आपल्याला सोडवावं लागणार आहे. पहिल्या भागात काय, तर आधी एकूण जी अक्षरांची संख्या आहे ती अक्षरांची संख्या काढणे, त्याचं PERMUTATION काढणे आणि जे स्वर आहे त्यांचं PERMUTATION वेगळं काढणे, हे आपल्याला इथं करावं लागणार आहे. का करावं लागणार आहे? कारण स्वर हे एकत्र पाहिजेत अशी त्यांनी एक अट आपल्याला दिली आहे. बघा, A U I O हे जे स्वर आहेत यांचा एक गट आपण इथं करूयात आणि त्याला एक अक्षर असं आपण कन्सिडर करू आणि उरलेली 3 अक्षरे C T N ही 3 अक्षरे, तर अशी आपण टोटल 4 अक्षरे आहेत असं आपण इथं समजूयात. हे आपण का केलं तर बघा, फॉर एक्झाम्पल ह्या ऑक्शन शब्दापासून आपण C T N A U I O असा शब्द तयार केला, तर पुढचा शब्द आपल्याला N T C A U I O असाच करावा लागणार आहे. म्हणजे स्वर एकत्र ठेवावं लागणार आहेत. स्वरांची अक्षरं इकडचे तिकडं त्यांची रचना, त्याचा क्रम आपण बदलू शकतो, पण स्वर हे एकत्र असले पाहिजेत अशी त्यांनी आपल्याला अट दिलेली आहे. तर मग त्यासाठी म्हणून आपण काय केलं की स्वरांचे जे काही अक्षर आहेत त्यांचा एक गट केला, कारण तो गट नेहमी एकत्र ठेवायचा आहे म्हणून आपण त्याला एक अक्षर कन्सिडर केलं आणि CTN हा जो गट आहे ही जी अक्षर आहेत ती 3 अक्षरं, तर असं n is equal to 4 हे आपण इथं काढलं आणि आपण याचं फॅक्टोरियल म्हणजे याचं PERMUTATION काढूया की किती प्रकारे आपल्याला हे यांची मांडणी करता येईल. तर आपला फॉर्म्युला आहे n factorial is equal to काय त्याच्यामध्ये 4 फॅक्टोरियल म्हणजे काय 4 into 3 into 2 into 1 म्हणजे 4 त्रिकोण 12 आणि 12 दोन्ही 24, तर 24 प्रकारे आपण या स्वरांना एकाच गटामध्ये मांडून आणि इतर अक्षरं मांडून 24 प्रकारे आपण तो शब्द बनवू शकतो. पण आता याच्यामध्ये अजून एक भाग राहिला, तो म्हणजे ह्या स्वरांची जी रचना आहे, जी क्रमवारी आहे, ती आपल्याला वेगळी वेगळी करावी लागेल. ती आपण इकडची तिकडं करून पण नवीन शब्द तयार करू शकतो. म्हणजे कसे, उदाहरणार्थ हा जो शब्द आहे NTC, याला आपण इथं स्वर आधी घेतले IOUA, आपण असं बदलू शकतो. NTC OUIA आपण असंही बदलू शकतो. तर मग या जे स्वरांचे जे अक्षर आहेत त्यांचं एक फॅक्टोरियल काढून घेऊ, म्हणजे त्यांचं PERMUTATION आपल्याला मिळालं की एकूण एकत्र किती शब्द आपल्याला बनवता येतील ते पण आपल्याला लक्षात येईल. कसं काढायचं याचं? आता ही चार अक्षर आहेत, तर मग फक्त स्वरांचं जे PERMUTATION काढायचं आपल्याला, ठीक आहे, ते कसं काढता येईल? OUIA, चार अक्षरं म्हणजे n is equal to हे पण 4. आपला फॉर्म्युला काय, n factorial, म्हणजे याचंही उत्तर येईल 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 म्हणजे 24. आलं लक्षात? हे आपण का केलं, कारण स्वर एकत्र पाहिजेत यासाठी आपण हा पहिला प्रकार केला. याच्यामध्ये आपण चार अक्षरांचा गट करून त्याचं PERMUTATION काढलं ते 24 प्रकारे, आणि फक्त स्वरांची रचना क्रमवारी बदलून आपण ती मांडू शकतो, त्यासाठी म्हणून आपण त्यांना त्यांचं वेगळं PERMUTATION काढलं, तेही आलं 24 प्रकारे. आता एकूण या ऑक्शन शब्दातील अक्षरांना एकत्र घेऊन स्वर एकत्र ठेवून किती अक्षरं किती शब्द बनवू शकतो हे काढण्यासाठी आपण इथं आता हे जे दोन PERMUTATION आपल्याला मिळालेत त्या दोन्ही परम्युटेशनचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. म्हणजे काय, 4 फॅक्टोरियल इंटू 4 फॅक्टोरियल यांचा आपल्याला गुणाकार करायचा, म्हणजे 24 गुणिले 24 तर 576 हे आपलं इथं उत्तर असणार आहे. आलं लक्षात? काय काय केलं आपण एकदा थोडंसं परत एकदा रिव्हिजन करूया. आता ऑक्शन हा शब्द दिला होता, बरोबर, त्यामधल्या अक्षरांचा वापर करायचा आहे. अक्षरांचा वापर करून आपल्याला किती नवीन शब्द आपण बनवू शकतो, किती प्रकारचे शब्द बनवू शकतो हे आपल्याला काढायचे आहे. आणि त्याच्यात त्यांनी अट काय दिली होती की ज्यामध्ये स्वर हे नेहमी एकत्र असले पाहिजेत. त्यांची अट आहे की स्वर एकत्र असले पाहिजेत. मॅन्युअली आपण एक दोन काढून बघूया आपण कशी मांडणी केली असती. स्वर एकत्र पाहिजेत. स्वर कुठले कुठले आहेत? A E I O U. तुम्हाला सांगितलं इंग्रजी मराठीमध्ये हे स्वर आहेत A E I O U, बरोबर. मग यातले ए यू आणि आय ओ इथं आहेत आणि उरलेले तीन शब्द सी टी एन. मग आता किती प्रकारचे नवीन शब्द बनवायला आपण सुरुवात केली, समजा सी टी एन, त्याच्यानंतर ए you I O हा शब्द आपण बनवला, त्यानंतर एन सी टी, परत हे ए you I O आपण इथं घेतलं, बरोबर. त्यानंतर आपण समजा हे गट अलीकडे घेतला, इकडं TNC असा शब्द बनवला, तर अशा प्रकारचे आपण शब्द बनवू शकतो. हे मॅन्युअली काढणं शक्य आहे का? नाही. यासाठी आपल्याला फॉर्म्युल्याची गरज लागणार आहे. पण फॉर्म्युला जो आपल्याला आहे आपल्याकडं तो वापरायची मात्र आपल्याला इथं ट्रिक माहिती असली पाहिजे. हे थोडंसं ट्रिकी उदाहरण आहे, त्यामुळं मग आपण इथं काय केलं, याला दोन भागात विभागलं. पहिल्यांदा आपण एक केलं की ह्या स्वरांचा जो आहे तो एक गट केला, त्याला एक असं अक्षर कन्सिडर केलं आणि इथं उरलेली जी तीन अक्षरं आहेत त्यांना तीन अक्षरं, असे एकूण n is equal to 4 हे आपण एक गट तयार केला. आणि आता ह्या n फॅक्टोरियलचा आपण किती प्रकारे मांडणी करू शकतो हे आपण काढलं. ते किती काढलं आपण 4 फॅक्टोरियल गुणिले. याच्यामध्येच जे स्वर होते, फक्त स्वर कुठले होते आपले, याच्यातले ए, यू आणि I O हे चार स्वर आहेत. आता ह्या स्वरांचा गट एकत्र ठेवायची ही अट आहे, पण एकत्र ठेवायची म्हणजे एका सिक्वेन्समध्ये ठेवायची आहे का? नाही. त्यांनी आपल्याला सांगितलं की फक्त स्वर एकत्र असले पाहिजेत. म्हणजे हे स्वर आपण I O U A असेही मांडता येतील, आपण O U I A असेही मांडू शकतो. त्यांनी क्रमवारी सांगितली नाही, फक्त ते एकत्र असले पाहिजेत एवढी अट घातली होती. त्यामुळे याचं एक वेगळं फॅक्टोरियल आपल्याला काढावं लागेल. ते आपण किती काढलं, ते पण आपलं आलं 4 फॅक्टोरियल. का? कारण याच्यामध्ये 4 स्वर आहेत, 1 2 3 4, त्यामुळे n is equal to आपण काय घेतलं, 4 घेतलं. तर हे 4 फॅक्टोरियल आणि आधीचं जे आपलं अक्षरांचं घडलं ते 4 फॅक्टोरियल यांचा आपण गुणाकार केला आणि आपल्याला उत्तर मिळालं 576. हे याचं उत्तर आहे. आलं लक्षात? अशा प्रकारच्या उदाहरणांमध्ये तुम्हाला दोन वेळा फॅक्टोरियल काढावं लागतं, दोन वेगळे PERMUTATION काढावे लागतात आणि त्यांचा गुणाकार करावा लागतो. म्हणजे एकत्रित किती प्रकार त्याचं उत्तर तुम्हाला मिळतं. अजून एक उदाहरण बघू याचे पुढचं. बघा उदाहरण काय दिले आपल्याला आता पुढचं, जज या शब्दातील अक्षरांची मांडणी किती प्रकारे करता येईल जिथे सर्व स्वर हे एकत्र राहतील. परत आपली अट काय आहे, स्वर एकत्र असले पाहिजेत. शब्द कुठला दिलाय, जज हा शब्द आपल्याला दिलेला आहे. ओके, मग आता याच्यामध्ये कुठले कुठले स्वर आहेत? स्वर नेहमी लक्षात ठेवा, इंग्रजीतले A E I O U हे 5 स्वर आहेत. मग आता इथं त्यातला यू आणि ई हे 2 आहेत. मग मगाशी जसं केलं तसं इथंही आपल्याला आता दोन विभागात याचं उत्तर काढायचं आहे. पहिल्या भागामध्ये आपण एकत्रित अक्षर किती आहेत त्याचं एक PERMUTATION काढू आणि स्वरांचं एक वेगळं PERMUTATION काढू. का करायचं आहे असं? कारण आपल्याला ती अट त्यांनी तशी दिलेली आहे. जर आपल्याला ही अट दिली नसती तर आपण सरसकट या अक्षरांना 5 फॅक्टोरियल करून n is equal to 5 consider केलं असतं, कारण या शब्दामध्ये किती 5 अक्षर आहेत, n is equal to 5 आणि 5 फॅक्टोरियलला आपण त्याचं उत्तर काढलं असतं. पण आपल्याला अट काय दिली आहे, स्वर हे एकत्र असले पाहिजेत. ठीक आहे, मग काढूया. बघा इथं पहिल्या पद्धतीमध्ये यू आणि ई हे यांना एक अक्षर आणि उरलेले जे तीन आहेत तीन अक्षरं, ते तीन अक्षरं, तर यांचं एकत्रित करून एन is equal to 4 हे आपलं एन आलेलं आहे पहिल्या भागाचं. त्याला आपण उत्तर जेव्हा काढू तेव्हा n factorial is equal to 4 factorial म्हणजे 24 हे आपलं इथं उत्तर असेल. आता दुसरा प्रकार स्वरांचा, यू आणि ई दोन शब्द आहेत, याला आपण दोन प्रकारे मांडू शकतो, एक तर यू ई किंवा ई आणि यू. प्रत्येक वेळी दोनच असतील असं नाही, त्यामुळे आपण याला फॉर्म्युल्यानं जाऊया. इथं काय आहे, दोन शब्द आहेत त्यामुळे एन is equal to 2, मग एन फॅक्टोरियल किती असेल इथं 2 फॅक्टोरियल म्हणजे किती 2 इंटू 1 म्हणजे 2 फॅक्टोरियल 2. आता हे 24 आणि हे 2 यांचा गुणाकार केला की आपल्याला फायनल आन्सर मिळणार आहे 24 गुणिले 2 बरोबर 48. 48 प्रकारे जज या शब्दातील अक्षरांचा वापर करून आपण 48 नवीन शब्द तयार करू शकतो जिथं स्वर हे एकत्र असतील. आलं लक्षात? अशा प्रकारची उदाहरणं अशा दोन भागात विभागून सोडवायची. याला तुम्हाला परीक्षेमध्ये फार फार तर 1 मिनिटं लागतो, 1 मिनिटाच्या वर वेळ लागणार नाही. आणि जरी समजा कॅल्क्युलेशन्स थोडेसे अवघड असले तरी फार फार 1.5 मिनिटं, त्याच्यावरती वेळ लागत नाही. पण तुम्हाला आधी लक्षात आलं पाहिजे त्यांची डिमांड काय आहे, त्यांनी नेमकं विचारलं काय आहे. ठीक आहे, कॉम्बिनेशन आपण PERMUTATION बघितलं, आता आपल्याला बघायचं आहे कॉम्बिनेशन. कॉम्बिनेशनची व्याख्या मी तुम्हाला सांगितलं. कॉम्बिनेशन म्हणजे काय, फक्त निवडायचं. PERMUTATIONमध्ये आपण काय केलं, निवडणं आणि क्रमाने मांडणी करणं हे आपण काम केलं. जसं आता मागच्या उदाहरणात आपण काय केलं, अक्षरं निवडली आणि त्यांची क्रमानुसार मांडणी केली. कॉम्बिनेशनमध्ये काय करणार आहेत आपण, आपण फक्त निवडायचं आहे, मांडायचं नाही. त्याच्यामध्ये मांडणी नाही सांगितली आपल्याला, त्यांनी एवढंच विचारलेलं असतं त्या प्रश्नांमध्ये की कुठल्या गोष्टीतून कसं निवडता येईल, किती प्रकारे निवडता येईल, एवढंच विचारलेलं असतं, मांडणी करण्याबाबतीत सांगितलेलं नसतं. म्हणजे काय, कॉम्बिनेशन हे आपल्याला निवडायचं, फक्त निवडण्यासाठीचं एक माध्यम आहे. ह्याचं सूत्र काय असणार आहे, जसं आपण PERMUTATIONचं सूत्र बघितलं होतं NPR, PERMUTATIONचं आपण काय बघितलं होतं सूत्र NPR, हे सूत्र आपण बघितलं होतं. कॉम्बिनेशनचं सूत्र काय असणार आहे, तसंच आहे, थोडंसं वेगळं. NCR is equal to n factorial upon n minus r factorial into r factorial. याच्यामध्ये n म्हणजे काय, तेच एकूण निवडीची संख्या, आणि r म्हणजे काय, निवड करायची संख्या.
एन म्हणजे एकूण संख्या आणि आर म्हणजे निवड संख्या. तर आपण हा जो फॉर्म्युला आहे हा बघूया कसा वापरायचा. बघा, प्रश्न कशा प्रकारचे असणार आहेत आपल्याला. कॉम्बिनेशनचा प्रश्न कशा प्रकारे असेल, 10 लोकांमधून 3 लोकांची समिती बनवायची असेल तर किती प्रकारे बनवता येईल. काय प्रश्न आहे, 10 लोकांमधून 3 लोकांची समिती बनवायची आहे, म्हणजे 10 लोकांमधून तिघांना आपल्याला निवडायला सांगितलेलं आहे, तर ते किती प्रकारे बनवता येईल. मग आपला जो फॉर्म्युला आहे तो आपण इथं वापरू. काय आपला formula, NCR is equal to n factorial upon n minus r into r factorial. N काय आहे इथं, n is equal to 10, कारण एकूण लोक किती आहेत 10. आर किती असेल, आर असेल 3, बरोबर आहे, येते लक्षात. N is equal to 10 का, कारण 10 लोकांमधून निवडायचं आहे. R is equal to 3 का, कारण 3 लोकांनाच निवडायचं आहे. मग आता बघू आपण आपल्या फॉर्म्युल्यामध्ये जेव्हा आपण ह्या व्हॅल्यूज इनपुट करू तेव्हा काय येणार आहे, 10C3 म्हणजे 10 कॉम्बिनेशन 3, 10मधून तिघांचं कॉम्बिनेशन करायचं आहे. आपण त्याच्यामध्ये 10 factorial upon 10 minus 3 factorial into 3 factorial ह्या व्हॅल्यूज तिथं इनपुट केल्या फॉर्म्युल्यामध्ये. 10 factorial upon 7 factorial into 3 factorial हे आपल्याला इथं मिळालं इक्वेशन. याला जेव्हा आपण सॉल्व करतो तेव्हा आपलं उत्तर येतं 120. म्हणजे काय, 10 लोकांमधून 3 लोकांची जर समिती बनवायची असेल तर 120 प्रकारे आपण ही समिती बनवू शकतो. हे आपण कॉम्बिनेशनच्या फॉर्म्युल्यानं काढलेलं याचं उत्तर आहे, कारण हा प्रश्न कॉम्बिनेशनचा प्रश्न होता. परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना कुठला प्रश्न परम्युटेशनचा आहे आणि कुठला प्रश्न कॉम्बिनेशनचा आहे हे लक्षात येत नाही. तर आपण एकदा ते बघूया की कसं ओळखायचं कुठला प्रश्न परम्युटेशनचा आहे आणि कुठला प्रश्न कॉम्बिनेशनचा आहे. मी तुम्हाला पहिल्यांदाही सांगितलं, परम्युटेशनमध्ये आपल्याला निवड करायची असते आणि मांडणी करायची असते, पण कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला फक्त निवड करायची असते. मग ज्या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला असं सांगितलंय की काहीतरी गोष्टी निवडा आणि त्या कितीतरी प्रकारे मांडा, तर अशा वेळेस ते उदाहरण परम्युटेशनचं असतं. आणि फक्त जर तुम्हाला निवडायला काही सांगितलेलं असेल, म्हणजे समितीमधून 3 माणसं निवडायची, 10 लोकांमधून तिघांची समिती बनवायची, 5 मुलांमधून 2 मुलं निवडायचे, 10 मुलींमधून 2 मुली निवडायच्या, हा जो प्रकार आहे ना, हा सगळा प्रकार कॉम्बिनेशनमध्ये येतो. परम्युटेशनमध्ये तुम्हाला निवडण्यासोबत मांडण्याची सुद्धा इन्स्ट्रक्शन तिथं दिलेले असतात, उदाहरण तसंच असतं.
म्हणजे काय, PERMUTATIONमध्ये निवड आपल्याला क्रमानं मांडायची असते, निवड करून क्रमानं मांडायचं असतं आणि कॉम्बिनेशनमध्ये क्रम महत्त्वाचा नसतो, फक्त निवडायचं असतं, तिथं क्रमवारी आपल्याला इम्पॉर्टंट नाही. उदाहरणानं आपण बघूया. 5 लोकांमधून 3 जणांची समिती निवडायची असेल तर किती प्रकारे नेमता येईल. आता या उदाहरणाला नीट बघा, काय दिलं या उदाहरणामध्ये. आपल्याला 5 लोकांमधून तिघांची समिती निवडायची सांगितली आहे, फक्त किती प्रकारे नेमता येईल आपल्याला विचारले की तिघांना निवडायचं आहे तर असं किती प्रकारे आपण निवडू शकतो, आपल्याला एवढंच सांगितलंय. मग हा जो प्रकार आहे हा प्रकार आपण कॉम्बिनेशनमध्ये घेतो. हा जो प्रश्न प्रकार आहे तो कॉम्बिनेशनचा आहे. का? कारण याच्यामध्ये फक्त निवड करायला सांगितलं आहे, फक्त निवड सांगितली आहे. याच्यामध्ये तुम्हाला मांडणी सांगितली आहे का? नाही. याच्यामध्ये काय सांगितलंय, फक्त निवड करा. आणि असंच जर दुसरं उदाहरण असेल की 5 लोकांपैकी 3 सदस्यांची एक समिती नेमायची आहे, पण त्या समितीतील एक त्या समितीचा अध्यक्ष असणार आहे, एक उपाध्यक्ष असणार आहे, एक सदस्य असणार आहे, तर अशी किती प्रकारे समिती बनवता येईल. तर इथं काय करायचं आहे, आता इथं तुम्हाला निवड तर करायची आहे, प्लस त्याची मांडणी पण करायला सांगितली आहे. मग हे उदाहरण कॉम्बिनेशननं सोडवलं तर चुकणार, तर हे उदाहरण तुम्हाला परम्युटेशनच्याच फॉर्म्युल्यानं सोडावं लागेल. का? कारण याच्यामध्ये तुम्हाला निवड केल्यानंतर त्याची मांडणी करायची की तिघांना निवडलं तर त्यातला कोणीतरी अध्यक्ष तुम्हाला करायचा आहे, कोणीतरी उपाध्यक्ष तुम्हाला ठरवायचा आहे आणि सदस्य पण तुम्हाला ठरवायचा आहे. म्हणजे जर समजा A B C ह्या तिघांना तुम्ही निवडलं तर यातला जर ए अध्यक्ष झाला, बी उपाध्यक्ष झाला आणि सी सदस्य झाला तर तो एक गटच तयार होईल. हे क्रमवारीनं, कारण आपण तिथं क्रमवारी दिलेली आहे, मांडणी त्यांची आपल्याला सांगितलेली आहे. इथं तसं होतं का, कॉम्बिनेशनमध्ये आपण ए बी सी हा एक सरळ सरळ गट होता, सरळ आपण उचलला की हा ए बी सी आपण घेऊ शकतो. इथं तसं नाही, इथं परम्युटेशनमध्ये जर ए अध्यक्ष असेल आणि बी उपाध्यक्ष असेल, सी हा सदस्य असेल तर हा एक गट झाला, आणि बी अध्यक्ष असेल, ए उपाध्यक्ष असेल आणि सी सदस्य असेल तर हा एक गट होईल, आणि तसेच सी अध्यक्ष असेल, ए उपाध्यक्ष असेल आणि बी हा सदस्य असेल तर हा एक गट झाला. म्हणजे आपल्याला इथं या खालच्या उदाहरणामध्ये 3 गट आपण नेमू शकतो, पण वरच्या उदाहरणामध्ये कॉम्बिनेशनच्या पद्धतीमध्ये आपण ए बी सी याला सी बी ए आणि बी सी ए असं नाही घेऊ शकत, कारण तिथं फक्त आपल्याला निवडायला सांगितलंय, त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं ए बी सी आणि बी सी ए हा एकच गट आहे, कारण इथं क्रमवारी महत्त्वाची नाही. कॉम्बिनेशनमध्ये क्रमवारी महत्त्वाची नसते, कॉम्बिनेशनमध्ये फक्त निवडायचं असतं. तुम्हाला सांगितलंय 5 लोकांमधून 3 लोकं निवडा, तुम्ही कुठलीही 3 लोकं घेतली आणि ती समिती बनवली, तुम्हाला फक्त निवडायचं काम आहे. परंतु परम्युटेशनमध्ये मात्र तुम्हाला निवडायला पण सांगितलेलं असतं आणि त्याच्यासोबत त्याची मांडणीसुद्धा करायला सांगितलेली असते. आणि अशाच आपल्याला जेव्हा प्रश्न येतो त्या प्रश्नामध्ये आधी बघायचं की त्यांनी नेमकं आपल्याला काय विचारले, त्यांनी फक्त निवड करायला सांगितली आहे की आपल्याला निवडीसोबत मांडणी पण करायला सांगितली आहे. एवढं जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला कळेल की तो कॉम्बिनेशनचा प्रश्न आहे की परम्युटेशनचा, आणि मग कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला वापरायचा की परम्युटेशनचा फॉर्म्युला वापरायचा हे तुम्हाला तिथं लक्षात येईल.